नमस्कार मंडळी, आपला जो आजचा नाश्ता आहे ते लहान मुलांसाठी एकदम परफेक्ट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि मग नंतर परत त्याच वाटीने पाव वाटी आपण इथे फ्रेश दही वापरणार आहोत आणि मग चवीनुसार मीठ घालून अगदी थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लक्षात असू द्या, पाणी आपल्याला एकदम थोडे थोडे वापरायचं आहे, जेणेकरून आपला उत्तप्पा जो आहे एकदम फ्लफी बनेल. आपण एकदाच जर जास्त पाणी घातलं तर मग हे मिश्रण पातळ होईल आणि आपला उत्तप्पा तव्याला चिटकेल. त्यामुळे अगदी थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे आणि मग ह्याला झाकून 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे. हे पीठ मुरेल तोपर्यंत आपण ह्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या व्हेजिटेबल्स कट करून घेऊयात, ज्यामध्ये मी शिमला मिरची आणि टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. तुम्हाला तुमची मुले जे व्हेजिटेबल्स आवडीने खातात ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मी इथे शिमला मिरची, टोमॅटो आणि फक्त कांदा घेतलेला आहे आणि परत 1 ते 2 हिरवी मिरची देखील टाकायची ह्यामध्ये आणि ह्याचे छान असे बारीक बारीक पीसेस करून घ्यायचेत आणि मस्त अशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. आपण आपलं बॅटर तयार आहे का बघूया. हे किती छान असं फ्लफी झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ह्यामध्ये मला अजून थोडीशी पाण्याची गरज वाटली म्हणून मी थोडेसे पाणी अजून टाकून घेत आहे ह्यामध्ये आणि परत ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मग नंतर आपले संपूर्ण व्हेजिटेबल्स त्यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही एक्स्ट्रा देखील ह्यामध्ये काही टाकू शकता. संपूर्ण व्हेजिटेबल्स ह्यामध्ये टाकल्यानंतर आपण इथे 1 चमचा जिरे घालणार आहोत आणि 4 ते 5 लसूण देखील बारीक ठेचून घालणार आहोत, जेणेकरून आपला उत्तप्पा छान असा टेस्टी बनतो. आणि हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तुम्ही पाहू शकता आपले हे मिश्रण किती मस्त फ्लफी झालेलं आहे एकदम. आणि मग नंतर लगेचच पॅनला थोडेसे तेल लावून घेऊया आणि मग आपलं जो मिश्रण आहे तव्यावर अशा प्रकारे पसरून घेऊयात. तुम्हाला पातळ आवडत असेल तर पातळ देखील तुम्ही हा उत्तप्पा बनवू शकता. एकदम सोप्या पद्धतीने हा उत्तप्पा बनवून तयार होतो आणि एकदम कमी वेळामध्ये बनवून तयार होतो. ह्याला झाकण लावून 1 ते 2 मिनिटे वाफवून घेऊया अशा प्रकारे.
आणि मग नंतर दुसऱ्या बाजूने आपण ह्याला पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकता हे किती छान सहज असं पलटून बाजूला होत आहे. खालची बाजू खरपूस झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने छान असं खमंग शेकून घ्यायचा. दोन्ही बाजूनी उलटून पालटून मस्त असा आपला उत्तप्पा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता किती कमी साहित्यात आणि एकदम कमी वेळामध्ये आपला हा इन्स्टंट उत्तप्पा बनून तयार झालेला आहे. तुमचे मुले हा उत्तप्पा खूप आवडीने खातील. एकदा हा उत्तप्पा तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.